नमस्कार मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसली या मालिकेच्या पुढच्या प्रोमोमध्ये आता गावातील जे काही गावकरी आहे आणि कृष्णा यांची आता मस्त अशी क्रिकेटचा खेळ रंगलेला असतो. कृष्णा आता बॅटिंग करत असते आणि कृष्णाच्या नावाने सर्वजण आता जय जयकार करत असतात की कृष्णा कृष्णा खरंच आता, आणि सगळेजण आता फक्त एकाच सिक्सरमध्ये कृष्णाच्या नावाचा कसा जयघोष करतील म्हणून आता जो काही ते हॅम्पर वगैरे आहे सगळेजण कृष्णाचं कौतुक करत असतात. आणि तेथे आता त्या गावकऱ्यामध्ये बघण्यासाठी आता हा क्रिकेटचा खेळ दुष्यंतसुद्धा आलेला असतो. दुष्यंतसुद्धा आता कृष्णाचा हा खेळ बघत असतो. तेव्हा मात्र आता लगेच कृष्णा जी काही आता ही शेवटचा बॉलिंग असते तिची आणि शेवट आता तो बॉल आल्यानंतर जेव्हा ती तो बॉल मारते बॅटने तर तेव्हा तो इतका उंचावर जाऊन पडतो की झाडावर जे काही मोहळ बसलेलं असते तर ते मोहळावरच तो बॉल जाऊन पडतो. तेव्हा मात्र आता सर्व त्या मोहळाच्या माशा असतात तर त्या उठतात आणि सर्व गावकऱ्यांना चावायला सुरुवात करतात आणि त्यात म्हणजे त्या मोहळांच्या माशेमध्ये आता दुष्यंत अडकतो. दुष्यंतला मात्र खूप काही माश्या डसायला सुरुवात करतात. दुष्यंत खूपच घाबरलेला असतो. तेव्हा मात्र आता कृष्णाचे लक्ष जाते. कृष्णा म्हणते की आता हा घोंगाट पाहुणा काय करतोस, म्हणून आता समोर जी काही चादर आहे तर ती चादर घेऊन आता कृष्णा धावतच येते आणि दुष्यंतच्या अंगावर टाकून आता तीसुद्धा त्यामध्येच बसते. दोघे आता त्या चादरीमध्ये अडकतात मोहळापासून आपला बचाव करण्यासाठी. सगळे गावकरी तर पळून जातात परंतु हे दोघे तिकडे अडकतात. तेव्हा आता दुष्यंत तिच्याकडे बघत असतो, ए काय करतेस? तेव्हा आता कृष्णा ओरडते की बसा, माशा डसते. तेव्हा मात्र कृष्णा आणि दुष्यंत त्या म्हणजे चादरीमध्येच असतात. तेव्हा आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.